जेवण काय सांगा घ्या. धरा मोबाईल.
हे बघा शिरा.
हा, हे काय?
शिरा शिरा शिरा, गोड शिरा. आज गोड बातमी आहे, त्यामुळे गोड शिरा.
काय सांगा, हा, काय म्हणलं?
गोड बातमी आहे, त्यासाठी गोड शिरा.
ऍडव्हान्स मध्ये, ऍडव्हान्स मध्ये.
ऍडव्हान्स मध्ये गोड.
बाबा थोडासा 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 शिरा पाठवा बाबा.
हा?
गोड आयटम वगैरे मस्तपैकी आहे आणि भरम भरम भरमसाठ होऊन झालं पोटभर.
आणि आजचा दिवस आज- हा? आजचा आजचा दिवस- आजचा दिवस काय?
एकदम झकास.
आनंदाचा दिवस.
आजचा दिवस गोड गोड खा, गोड गोड.
आनंदाचा दिवस.
हा.
गोड गोड.
हा हा गोड.
एकदम गोड शिरा, एकदम गोड शिरा, गोड शिरा, पोटभर गोड. गोड बातमी आलेले आहे. गोड शिरा, गोड शिरा, शिरा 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 कुठं आहे दाखवा.
सर, तुम्ही सुद्धा आज शिरा खायला येऊ शकता इकडे. आज चला, गोड बातमी आहे त्यासाठी. इकडे महिलाकडे घ्या, महिलाकडे घ्या.
का सर, सर हो का गोड.
जेवण छान. जेवण झालंय.
जेव द्या, जेव द्या, जेव द्या. वा वा वा, छान छान. बाबा, मी पण जेवतोय. ताई नमस्कार.
या जेवण करा.
ताई, तुम्ही पण या जेवण करायला.
आम्ही पण जेवण करत आहोत.
मी पण जेवण करू असं.
शिरा केला ना गोड, गोड बातमी येत आहे म्हणून.
आणि सकाळपासून आज आता जेवून राहिलो मी.
गोड बातमी येत आहे म्हणून गोड शिरा केला म्हटलं.
छान छान छान, खूपच छान.
सगळं पोरच आहेत सर, सगळी प्रशिक्षणार्थी आहेत आपली. आता जेवून बाहेर पडलेले आहेत सगळी. आता भजन झालं.
आपण दोघं भाऊ वाटून खाऊ. आपण दोघं भाऊ.
हे टेबल
भाऊ, ए भाऊ, सर नमस्ते. जेवण करायला ओके.
हा.
सांगली या टाइम आलाय. एक नंबर.
मी मी पण आज सकाळपासून आताच जेवून राहिलो.
बायकोचं गरम करून देत नंतर.
तीन दिवस झालो एकच चव आहे नाद खुळा.
ना नादच खुळा. खरी गोष्ट आहे.
खास नियोजन केलेले महाराजांनी.
बर बर बर.
तीन दिवस झालं घरच्या भाकरी बॅगेत ठेवलेल्या आहे आणि बाबांचंच खातोय.
बाबा जेवायला जेवणला बसलेला आहे बाबा. तुकाराम बाबा जेवण करत आहेत.
बाबा बसले जेवायला.
सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या बरोबर बसून त्यांनी जेवणचा
छान छान छान.
जेवणाचा आसरा घेत आहेत प्रशिक्षणार्थ्यांच्या. दाखव.
वाडा सर या जेवायला सर.
बा- बाबा मी पण जेवणच करतोय सकाळपासून, आता जेवण.
हे काय
छान छान छान.
या जेवायला सर.
माझा ज्ञानदेव बा.
द्या कोणाला?
आनंदाचे लाडू येत.
हे काय हे काय
या मिळणार आहे जिद्दी सिद्धी भाऊ, काळजी करू नका.
हे कोणाला? हा घेऊन जा मग तुम्ही. बस दे नाही
जी आर मिळणार आहे सकाळपासून विद्यार्थी सतत सतत सतत.
नंतर द्या. हो नाही नाही, बस बस बस. Hello sir.
हो वा. <laughs> बाबा आता जेवून राहिलो सकाळपासून.
हा ठेवा असंच असं ठेवा असंच. बस आमटी नाही चला
बाबा रघु जराले म्हणतात की सर बाबांना विचारा आम्ही येतोय उद्या देवमध्ये. बाबा काही मुलं ये- ज्या- ज्यांना यायचं ते उद्या उद्या कुठे यायचं त्यांनी?
सर या जेवायला. आवाज येत नाही हो
बाबा
सरांचा आवाज येत नाही.
हॅलो,
हॅलो
आवाज आवाज थोडा वाढवा.
नाही आवाज नाही.
बाबा मला असं वाटतं बाबा आपण शांतपणे जेवा.
हो दादा साबळे साहेब हो हे घ्या.
बाबा
हो हे घेऊन जा.
हॅलो बाबा.
बोला.
हॅलो
कसं आहे रे?
नंबर एक जेवण आहे बासमती तांदूळ.
हो सर. हा,
झुकेगा नहीं साला, कधीच नहीं झुकेगा बाबा.
बर छान आहे. मी एक काय म्हणतो
बासमती तांदूळ बासमती.
आपण दादा हॅलो.
सर्व एरियाना आला वासाना दणदणला.
<laughs> छान आहे.
या सर जेवायला.
हॅलो आलो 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 चालूच. मी काय म्हणतो दादा, आपण ह- आपण हळू
हे आमचे महाराज बोलतात. हा
या सर, जेवण करा या.
आलोच आलोच आलोच. आपण आपण हळूहळू जेवण करा. जेवण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण बसाल ना त्या
तुपा तुपाचा शिरा,
छान छान. आता हॅलो.
उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन आहे सर. रोज दोन टाइम जेवण, नाश्ता,
बर बर. हा
दोनदा चहा.
दोन वेळेस चाय सर. उत्कृष्ट असं बाबाचं नियोजन आहे. असा निस्वार्थ माणूस एकमेव या- या महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर बाबाच येतं.
हा.
ते जाऊ द्या.
हा, बोला सर.
मी काय
असं बोला की.
महाराज, आंघोळीला पाणी, बाथरूमला वगैरे, टॉयलेटला सगळ्या सुविधा डबल, राहण्याच्या, झोपण्याच्या, लेडीजसाठी सेपरेट, मुलांसाठी सेपरेट, कोणत्याच गोष्टीची अडचण येणार नाही असं महाराजांनी नियोजन लावून ठेवलेलं आहे.
म्हणतो, हॅलो. हा.
आपलं घरी नियोजन लागत नाही.
वा,
सकाळी आपण आठला उठतो, दहा वाजेपर्यंत आपल्या आंघोळी होत नाही, तर सात वाजता सगळ्यांच्या आंघोळी व्हायला. पाण्याची सुविधा डबल, फिल्टरचं पाणी, पाण्याचे पहा सगळ्यांचं सेपरेट सेपरेट, पाणी पिण्यासाठी पण अडचण नाही. एकदम पाणी चांगलं आणि पद्धतशीर पाण्याचं जेवणाचं पहा तुम्ही आता समोर आहे. तीन टाइम आम्ही आज दोन टाइम जेवायलो, दोन टाइम चहा आहे. थोडी सुद्धा अशी कमतरता आम्हाला वाटत झाली. आम्ही जसे घरी आहे तसे आम्ही आज इथं आहे. इथं झोप पण येत नाही आणि सकाळी जाग पण पटकन येते बाबांमुळे. वा, धन्यवाद बाबा.
खूप खूप छान, खूप छान.
मंडळी, या जेवण करण्यासाठी घरचा स्वाद घरी सुद्धा जेवण होत नाही असं स्वादिष्ट जेवण बाबांनी आपल्याला.
मुलांनो, जी आर निघणार की नाही? मुलांनो, जी आर निघणार की नाही तुम्हीच सांगा.
बोंडे सर, बोंडे सर बोलतात.
गोटे सर,
असं. हा.
गोटे सर नमस्कार.
सर नमस्कार.
सर आधी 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 अ, सांगा, जी आर जी आर बद्दल काही अपडेट सांगा, असं सर्व लाईव्ह असलेले मुलं.
हॅलो. देवळे सर.
हा, जी आर जी आर बद्दल जी अपडेट आहे ती सांगावी. हॅलो गोटे सर, आवाज येतो?
गेला चालू.
हॅलो, आवाज आवाज येतो सर?
हॅलो. हो हो, आवाज येते, आवाज येते.
गोटे सर, जी आर बद्दल काय अपडेट आहे सध्या?
अ, काय म्हटलं?
जी आर बद्दल मुलं सर्व विचारून राहिले, जी आर बद्दल कसं ते एकदा.
उद्या अकराच्या आत आहे ना, उद्या अकराच्या आत बाबाजवळ जी आर येणार आहे.
सर,
हा हा, बोला सर, बोला.
आम्ही पुन्हा येऊ.
हा, वा वा, छान छान.
आम्ही पुन्हा येऊ.
छान छान छान.
पुन्हा येऊ आम्ही.
नक्की यावंच लागेल, कारण की मुलं विचारत आहेत.
सर, जी आर बद्दल पूर्ण सकारात्मक भूमिका आहे. भरत गोगावले सरांचा पुन्हा फोन आला होता.
ओके ओके, नंतर पुन्हा का?
हो हो हो, ते बोलले की कसं आहे परिपत्रक ते जे काही जे त्यांचं म्हणजे मॅटर डिसाईड झालेलं आहे जी आर संबंधित, ते त्यांनी पूर्ण म्हणजे योजलेलं आहे.
हा हा,
फक्त आता उद्या प्रिंट त्यांचं जे काही लेटर आहे त्याच्यावर पहिले येणार असं गोगावले साहेब म्हणले.
बर बर बर
हा, म्हणजे सकारात्मक पूर्ण असं एकशे एक टक्का नाही, पाचशे एक टक्का बोललेत ते.
बर बरं गोटे सर, मला वाटते आपण आता सध्या तुम्ही जेवण करा आरामात.
आणि जेवण केल्यानंतर मग आपण सविस्तर चर्चा करू या विषयावर.
चालेल चालेल, काय हरकत नाहीये. आम्ही बघा इथे अं, भात, आमटी आणि शिरा यांचा आस्वाद घेत आहे.
हा.
अगदी असं घरच्यासारखं फील होत आहे सर.
हो का?
आणि एवढ्या मुलांची जी काही बाबांना सोय केलेली आहे ते अगदी म्हणजे त्यांचे मानावे आभार तेवढे कमी आहेत सर.
हा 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 हा. बरोबर, अगदी बरोबर.
ओके सर, काही हरकत नाही आहे. सर्व सकारात्मक भूमिका आहे आणि जेवढे काही ऑनलाईन आपले प्रश्नार्थी बघतायत त्यांना मी एकच म्हणू इच्छितो की तुम्ही सर्व म्हणजे काय म्हणतात ते टेन्शनचा जे काही निश्वास श्वास असते ते तुम्ही सोडला तरी काही हरकत नाहीये.
आपण हा हा हा. बरोबर.
आणि सर्व सकारात्मक भूमिका आपल्या आपल्या सोबत आहे. म्हणजे गोगावले साहेब असं स्पष्ट बोललेलं आहेत मगाशी, त्यामुळे काही टेन्शन घेण्याचं काही काम नाही. मुदतवाढ ही मिळणारच एकशे एक टक्का.
छान छान छान. सर, गोटे सर, मला असं वाटतं आपण आरामात जेवूया आणि जेवण झाल्यानंतर सविस्तर बोलूयात मग.
Okay okay sir, okay okay sir, धन्यवाद सर.
मी थोड्या वेळाने पुन्हा लिंक पाठवतोय. हा.
हो हो.